गाड्या गाड्या सुटल्या सुटल्या मैदानातील फायनलचा सुटला आणि फायनलच्या आदरणीय श्री राजेंद्रजी मस्के साहेब यांच्या संयुक्त विद्यमानातून आयोजित केलेले भव्य आणि दिव्याच बीडकरांचं मैदान आणि कोण होणार या मैदानातील एक नंबरचा मानकरी पड्याल अड्याल शेवटच्या क्षणाला टॉप टाकला शेवटच्या क्षणाला टॉप गेर टाकला आणि मालकाला विजय प्राप्त करून दिला काटा किर अशी लढत झाली